आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यातील काही भागात जोरदार पाऊस पडतोय. पूर्व विदर्भात पावसाचा जोर काहीसा अधिक होता. खानदेश आणि मराठवाड्यातही काही ठिकाणी पाऊस हजेरी लावतोय. हवामान विभागाने विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा म्हणजेच मान्सून ट्रफ सुरतगड, सीकर, ग्वालियर, सिद्धी, दौलतगंज, कोंताई ते आग्नेय बंगालच्या उपसागरापर्यंत आहे. तर हरियाणा आणि शेजारच्या परिसरावर चक्राकार वारे वाहत आहेत. तसंच छत्तीसगड आणि शेजारच्या परिसरावर चक्राकार वारे वाहत असून ईशान्य मध्य प्रदेश आणि शेजारच्या परिसरावरही वारे वाहत आहेत. आज विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया तसंच मराठवाड्यातील जालना आणि परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा yellow alert दिला. विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक आणि खानदेशातील तीन जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. उद्या विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया तर मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा तसंच धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मध्य महाराष्ट्रातील इतर भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोकणातही उद्यापासून काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. सोमवारपासून पुढील तीन दिवस विदर्भात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. सोमवारी खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा yellow alert हवामान विभागाने दिलाय. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर तसेच नगर जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणातील जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.